Tula Rashi November संपण्याआधीच येणार दैवी उलथापालथ, कुबेरांचा मोठा निर्णय. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तुळ राशी ही राशीचक्रातील एक अशी रास आहे जी संतुलन, समजूतदारपणा आणि न्याय यांचे मूर्त रूप मानली जाते. ही रास नेहमीच दोन टोकांमधले तोल राखण्याचा प्रयत्न करते, आनंद आणि दुःख, मिळकत आणि नुकसान, प्रेम आणि विरह. पण कधी कधी या संतुलनात दैवी हस्तक्षेप होतो, जेव्हा ब्रह्मदेव स्वतः ठरवतात की आता या राशीचा प्रवास एका नव्या दिशेने वळायचा आहे. नोव्हेंबर 2025चा शेवट तुळ राशीसाठी हाच निर्णायक टप्पा ठरणार आहे. ग्रहगोलांच्या हालचाली, शुक्रगुरूचा शुभयोग आणि कुबेरदेवांचा प्रभाव या सर्वांचा संगम आता तयार होत आहे. जसा शेकडो वर्षानंतर एकदाच घडतो, या दैवी संयोगामुळे तुळ राशीच्या जीवनात घडणारी उलथापालथ ही केवळ भौतिक नाही, तर ती आध्यात्मिक पुनर्जन्माची सुरुवात असेल. कुबेरदेव हे केवळ धनाचे अधिपती नाही, ते कर्माचे संतुलक आहेत. त्यांनी आता तुळ राशीच्या जीवनात एक असा दैवी निर्णय घेतला आहे जो जुन्या अपयशांना झटकून नवे दार उघडणार आहे. जिथे तुम्ही मागे केवळ पराभव आणि संघर्ष पाहिला, तिथे आता तुम्हाला नवी शक्यता, नवी सुरुवात आणि आत्मविश्वासाची उजळणी मिळेल. हा काळ काहींसाठी गोंधळ, ताण आणि अनिश्चिततेने सुरू होईल, पण जसे जसे दिवस सरतील तसे तुम्हाला जाणवेल की ही उलथापालथ म्हणजे ब्रह्मदेवाची योजना आहे. कारण जेव्हा तुम्ही जुनी रचना मोडते तेव्हा नवीन साम्राज्य उभं राहण्याची तयारी सुरू होते. जिथे तुम्ही स्वतः हरलेलं समजत होता तिथे तुम्हाला तुमचं खरं सामर्थ्य सापडेल. कुबेरदेवांचा हा निर्णय तुमच्या जीवनात संपन्नतेसोबत आत्मिक स्थैर्यही आणणार आहे. कुबेरदेवांचा निर्णय आणि आर्थिक क्षेत्रात झळकणार. नोव्हेंबरच्या अखेरीस तुळ राशीच्या द्वितीय भावात गुरुग्रह आणि शुक्राचा एक अत्यंत बलवान योग निर्माण होत आहे. हा योग संपत्ती, सौभाग्य आणि आर्थिक संतुलनाशी संबंधित आहे. गेल्या काही महिन्यांपासून जे प्रयत्न निष्फळ वाटत होते त्यांचे आता सोन्यासारखे परिणाम दिसतील. काही तुळ राशीचे लोक एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून किंवा मालमत्तेतून अचानक नफा कमवतील. व्यावसायिक भागीदारी किंवा प्रस्ताव येतील आणि ते अत्यंत लाभदायक ठरतील. नोकरीत असणाऱ्यांना वरिष्ठांकडून प्रशंसा, बोनस किंवा प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. हा काळ पैशाची देवता लक्ष्मी आणि धनाधिपती कुबेर यांच्या आशीर्वादाने भरलेला आहे. त्यामुळे धनप्राप्ती ही फक्त योगायोग नाही, तर दैवी योजना आहे. ग्रहस्थिती सांगते जुने प्रयत्न फळाला येतील. गेल्या काळात तुळ राशीचे लोक काही महत्वाच्या कामांमध्ये अपयशाला सामोरे गेले असतील, पण प्रत्यक्षात ते देरीने मिळणारे फळ होते. आता शनिदेवाची स्थिती तुमच्या परिश्रमांना फळ देण्यासाठी स्थिर झाली आहे.
विशेषतः ज्यांनी गेल्या 2-3 महिन्यांपासून काही मोठ्या प्रकल्पांवर काम केले त्यांना आता अनपेक्षित यश मिळेल. काही जणांच्या हातून आधी चुकलेली संधी पुन्हा त्यांच्या समोर येईल आणि यावेळी ती तुम्ही गमावू नका. ही वेळ तुमच्या कर्मफळाची परतफेड आहे, जिथे ब्रह्मदेव स्वतः तुमच्या मागील कर्मांना योग्य पारितोषिक देणार आहे. संबंधांमध्ये मोठा टर्निंग पॉइंट. तुळ राशीचा अधिपती शुक्र आहे आणि शुक्र आता तुमच्या पंचम भावात प्रवेश करीत आहे. हा भाव प्रेम, भावना आणि नात्यांशी जोडलेला आहे. त्यामुळे नोव्हेंबरचा उत्तरार्ध तुळ राशीच्या नातेसंबंधात नाट्यमय बदल घडवेल. काहींसाठी हे जुने नाते संपण्याचा निर्णायक क्षण ठरेल, कारण ब्रह्मदेव तुम्हाला अशा नात्यातून बाहेर काढतील ज्याचा उपयोग तुमच्या आत्मविकासाला होत नव्हता. दुसरीकडे ज्यांचे हृदय एकटं आहे त्यांना एखादी आत्मिक नाळ जुळलेली व्यक्ती भेटेल. ही व्यक्ती फक्त प्रेम नव्हे तर शांती घेऊन येईल. त्यामुळे ही उलथापालथ भावनिकदृष्ट्या गोंधळ निर्माण करणारी असली तरी नशिबाला योग्य दिशा देईल. करिअरमध्ये अप्रत्याशित बदल. 10व्या भावात मंगळ आणि गुरुचा योग्य होणाराला करिअरमध्ये शक्तिशाली परिवर्तन दिसेल. काही तुळ राशीच्या व्यक्तींना नोकरी बदलावी लागेल, काहींना अचानक बढती मिळेल किंवा नेतृत्वाची जबाबदारी येईल. काहींना परदेशातून नवे प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. सुरुवातीला हे बदल ताणदायक वाटू शकतात, पण पुढे जाऊन तेच तुमच्या व्यावसायिक जीवनाला स्थैर्य आणि आर्थिक बळ देतील. कुबेर देवतांचा निर्णय इथे स्पष्ट दिसतो. ज्याने धैर्य दाखवलं त्याला संपन्नता मिळेल. त्यामुळे या काळात जोखीम घ्यायला विसरू नका. गुप्त शत्रूंचा पराभव होणार. तुळ राशीवर सध्या राहू आणि केतूचा परिणाम काही प्रमाणात दिसत आहे, ज्यामुळे मागील काळात तुम्हाला काही गुप्त विरोधकांमुळे त्रास झाला असेल. पण नोव्हेंबरच्या अखेरीस मंगळाची बलवान दृष्टी तुमच्या षष्ठ भावावर पडत आहे, जो शत्रू आणि संघर्षाशी संबंधित आहे. त्यामुळे तुमच्यावर केलेले कारस्थान स्वतः त्यांच्या विरोधात फिरेल. कार्यालयात, व्यवसायात किंवा समाजात तुमचा सन्मान वाढेल आणि शत्रू स्वतःहून मागे हटतील. ही दैवी व्यवस्था आहे, कारण जेव्हा ब्रह्मदेव रक्षण करतात तेव्हा कोणाचंही षडयंत्र टिकत नाही. कुटुंबात जुने मतभेद मिटतील. चतुर्थ भावातील चंद्र आणि गुरुचा शुभयोग कुटुंबातील मतभेद मिटवेल. जे नातेवाईक एकमेकांशी बोलत नव्हते ते पुन्हा जवळ येतील. घरात कुणाचं लग्न ठरेल, एखादी नवीन जबाबदारी येईल किंवा कुटुंबात नवीन सदस्याचं आगमन होईल. घराचे वातावरण पूर्वीपेक्षा प्रसन्न आणि शांत राहील. हा काळ घराला पुन्हा घरपण देईल. विशेषतः आई वडील आणि भावंड यांचे गैरसमज दूर होतील. आरोग्याच्या बाबतीत दैवी संरक्षण मिळणार. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ दिलासा देणारा आहे. दीर्घकालीन आजारांनी त्रस्त असलेल्यांना अचानक सुधारणा जाणवेल. मानसिक ताण, अनिद्रा, रक्तदाब किंवा पचनाशी संबंधित समस्या आता कमी होतील, कारण गुरुग्रह आता सहाव्या भावावर दृष्टी टाकत आहे. हा कालावधी ध्यान, योग आणि आरोग्याच्या शिस्तीचे पालन करण्यासाठी सर्वोत्तम आहे.
तुळ राशीला आता शरीर आणि मन दोन्ही समतोल ठेवण्याची दैवी शक्ती मिळणार आहे, कारण आत्मिक संतुलन हेच या राशीचं मुख्य बल आहे. आध्यात्मिक जागृतीची सुरुवात. तुळ राशीची ही उलथापालथ फक्त भौतिक स्तरावरच होणार नाही, तर आध्यात्मिक स्तरावर देखील घडणार आहे. तुमच्या जीवनात आता स्वतःच्या आत्म्याशी संवाद सुरू होईल. काही जणांना स्वप्नामध्ये किंवा ध्यानात संकेत मिळतील, तर काहींना अचानक धर्म, साधना किंवा आत्मज्ञानाची ओढ निर्माण होईल. ही दैवी हाक आहे जिथे तुमची आत्मा तुम्हाला पुन्हा केंद्राकडे परत नेईल. हेच ब्रह्मदेवाचे खरे नियोजन आहे. बाह्य संपन्नतेसोबत आंतरिक शांतता मिळेल. भाग्यरेषेत मोठी हालचाल, विदेश प्रवास आणि नवीन क्षितिजे. तुळ राशीच्या नवम भावात सौरग्रहण आणि गुरुचा संयोग भाग्याच्या क्षेत्रात हालचाल निर्माण करतील. ज्यांना परदेशात जाण्याची, उच्च शिक्षण घेण्याची किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याची इच्छा होती, त्यांच्यासाठी ही वेळ अत्यंत फलदायी ठरेल. काहींना अचानक प्रवासाची संधी मिळेल आणि त्या प्रवासातून आयुष्यभर लक्षात राहील असा लाभ मिळेल. हा बदल तुमच्या भाग्यरेषेचं नवं पान उघडेल, जिथे तुम्ही स्वतःला नव्या वातावरणात, नव्या ओळखीत पुन्हा शोधणार आहात. कुबेरदेवांचा संकेत. आता उठण्याची वेळ आली आहे. संपूर्ण उलथापाथीचा अंतिम आणि स्पष्ट एक संदेश आहे. तुम्ही जिथे आहात तेथून उठून आता तुम्हाला पुढे जायचं आहे. कुबेरदेव सांगतात की धन, कीर्ती आणि स्थैर्य त्यालाच मिळतं जो स्वतःवर विश्वास ठेवतो. नोव्हेंबरच्या अखेरीस तुमच्या जीवनात अनेक दरवाजे उघडतील, पण त्यातून पुढे जाण्याचे धैर्य तुम्हाला दाखवावं लागेल. हेच ते क्षण आहे जेव्हा ब्रह्मदेव तुमच्याकडे पाहून म्हणतील, हा माझा योद्धा आहे ज्याने स्वतःच्या भीतीवर विजय मिळवला आहे. ही उलथापालथ तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर तुम्हाला जागवण्यासाठी आली आहे. नोव्हेंबर संपण्याआधी तुळ राशीच्या जीवनात जी उलथापालथ होणार आहे ती एखाद्या वादळासारखी असेल, पण हे वादळ विनाशासाठी नाही, तर नव्या शांतीचा मार्ग तयार करण्यासाठी येणार आहे. हा काळ आहे कर्मफळांच्या पुनर्व्यवस्थेचा, जिथे ज्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, संयम राखला आणि आपले मूल्य टिकवून ठेवले, त्यांच्यासाठी ब्रह्मदेव आणि कुबेरदेव आता पारितोषिक देणार आहेत. या काळात तुमच्या जीवनात अनेक गोष्टी बदलतील. काही नाती संपतील, काही नवी सुरू होतील, काही दारे बंद होतील, पण काही अनपेक्षितपणे उघडतील. पण लक्षात ठेवा, या प्रत्येक घटनेच्या मागे एक दैवी तत्व कार्यरत आहे. ब्रह्मदेव तुमच्या आत्म्याला अधिक प्रलंब बनवण्यासाठी तुमच्या ज्या गोष्टींपासून मुक्त करत आहेत, ज्या तुमच्या आत्मविश्वासाला अडथळा ठरतात.
कुबेरदेवांचा आशीर्वाद या काळात स्पष्ट दिसेल. पैसा, मानसन्मान आणि संधी यांची दारं उघडतील. पण हा आशीर्वाद फक्त बाह्य स्वरूपातच नाही, तर तो तुमच्या अंतर्मनात स्थिरता, आत्मविश्वास आणि मला जमेल हा दृढ विश्वास निर्माण करेल. हीच खरी संपन्नता आहे, जी मनात आणि आत्म्यात दोन्हींकडे फुलते. तुळ राशीने या काळात एक गोष्ट लक्षात ठेवावी, कोणतीही उलथापालथ ही शेवट नसते, ती एका नव्या अध्यायाची सुरुवात असते. तुमच्या आयुष्यातील सध्याचे बदल हे तुमचं नशीब कोसळत नसल्याची नाही, तर ते पुन्हा नव्याने उभं राहत असल्याची संकेत आहे. नोव्हेंबरच्या अखेरीस तुम्ही स्वतःबद्दल, तुमच्या कर्तृत्वाबद्दल आणि तुमच्या आत्म्याच्या शक्तीबद्दल जे काही जाणून घ्याल ते तुमचं आयुष्य कायमचं बदलून टाकेल. कारण कुबेरदेव सांगतात, ज्याने वादळातही स्वतःचा तोल राखला त्याच्याच हातात सुवर्ण भविष्याची किल्ली असते. आता वेळ आली आहे त्या किल्लीचा वापर करण्याची, कारण तुळ राशीच्या आयुष्यातला अंधाराचा काळ आता संपत आहे आणि तेजोमय प्रकाशाचा शुभारंभ आता सुरू होत आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.